मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू खरे यांच्या प्रचारार्थ गावभेट दौरा सुरू आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू ज्ञानू खरे यांच्या प्रचारार्थ सौंदणे इथं गावभेट दौरा काढण्यात आला. यावेळी राजू खरे यांनी प्रचार दौऱ्यात उपस्थित जनतेशी संवाद साधला. या प्रसंगी त्यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असं आवाहन उमेदवार राजू खरे यांनी केलं.
इथले जे पुढारी आहेत त्या पुढारीला इथूनच मी आज इशारा करतो, जवळपास ऐकत असेल तर नीट कान देऊन ऐका. विरोधी पक्षाच्या लोकांना इथं पाली टाकू दिले जाणार नाही. अशा पद्धतीची दंडेलशाही जर करत असाल तर गाठ तुमची माझ्याशी आहे राजू खरेची, एवढं लक्षात ठेवा. मी बी चौतीस वर्ष शिवसेनेत राहिलोय. दादागिरीची भाषा कराल तर तुमच्या मालकासहित तुम्हाला खंडाळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.